नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज खिडकलीच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटली, सांगा त्याबद्दल कसं काय?
आज आमच्या मेहबूब बरोबर मथुर, राहुलभाई आडवली पाटील यांचा मथुर होता आणि अतिशय सुंदर अशी बिनजोड झाली.
दादा, कशी काय गाडी पाहिजे तुम्हाला काय वाटतं?
गाडी ही चांगलीच पळाली आज, म्हणजे खालनापासून ते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत एकच स्पीड होता गाडीला आणि पुढच्या भविष्यात पण अशी ही गाडी पळताना भेटेल. हे सकाळीच आमचं नियोजन ठरलेलं आहे. ॲक्च्युली आमचा बैलाला आज पैरा नव्हता आणि राहुलभाई पाटील यांनी आम्हाला सांगितलं आपली गाडी पळूया, मग आम्ही नियोजन केलं, मथुर आणि मेहबूब ही गाडी पळवली.
म्हणजे सकाळीच पहिला झाला?
हा, सकाळीच पैरा झालेला.
कसं काय आता इतका मोठा बैल असून पण पैरे लवकर होत नाही?
नाही, ॲक्च्युली आमचा पैरा झालेला होता, पण त्या पैऱ्याचा काहीतरी पैऱ्यावाल्याचा बैल आजारी पडला, त्याच्यामुळे आमचा पैरा सकाळी कॅन्सल झालेला.
म्हणजे आज योगायोगाने ही गाडी
योगायोगाने आम्हाला मथुर भेटला.
आता काय सांगाल त्यासोबत पाहिल्याबद्दल?
आणि मथुर, मी राहुलभाई पाटील आणि शुभम पाटील यांचे आभार मानतो की आमच्या बैलात त्यांनी मथुर दिला, त्यांचा बिंजोडचा बादशाह पळायला.
आणि आज आपला ओटेक किंग मेहबूब होता, काय सांगाल?
हा, मेहबूब तर पळतोच, त्याच्यापेक्षा मथुर पण चांगलाच पळतोय.
दोन्ही बैल नामवंत होती आणि चांगली अशी गाडी पळाली.
ना मग आज चांगली गाडी पळाली.
तर आज ड्रायव्हर कोणता आपली गाडी होती?
ड्रायव्हर अटील ड्रायव्हर तामकडा,
आणि सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आमचे आसिफ शेख आणि आसिफ शेख.
हां. दादा, तुम्ही काही दिवस दिसत नव्हते मैदानामध्ये.
हा, मी आता फिरायला गेलेलो, कालच आलो फिरून, पण गुलाल दिला.
हां, काल आले आणि आज महबूबनी गुलाल दिला, काय सांगाल?
त्यांनी मला खुश केलंय आज गुलाल देऊन, कारण भरपूर दिवसानंतर भेटगाठ झालेली आहे आमची, कारण मी बाहेर असल्यामुळे बैलाची भेटगाठ नव्हती होत.
हां हां. दादा, आता घाटावरती आपला मेहबूब कधी पळणार?
आता घाटावर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा बैल आपला घाटावर पळेल.
दादा, कसं काय नियोजन असेल?
आता घाटावर गेल्यावर आमचे आकाश भाऊ लवटे आणि सुजित भोसले आणि संतोष ड्रायव्हर, अनु ड्रायव्हर हे सगळे तिकडचे मोरगाव गावचे नियोजन करतात बैलाचं.
हां. दादा, आता महबूबला चांगले असे पैरे करत झाले, काय म्हणजे?
मेहबूब आता त्याच्या पळावर सगळे त्याला पैरे चालून येतात.
हां. दादा, महबूबने खूप संघर्ष केलाय हो.
हो, खूप संघर्ष केला. 2 वर्ष तो आजारावर होता, त्याच्यानंतर तो पळायला लागला.
हां
म्हणजे त्यांनी भरपूर कष्ट, त्यांनी भरपूर हे काय बोलतात ते दुःख सोसलेत पहिले 2 वर्ष.
हां.
अक्षरशः मरणाच्या दारातून तो बैल परत आलाय आणि आज एवढा स्पीड लावतोय. आज आमच्या मुलांचे पण मी आभार मानतो की त्यांनी पण आमच्या बैलावर, महबूबवर खूप मेहनत घेतली.
दादा, आज वैभव शेठ मुठे हा नाव कुठेतरी उंचवण्याचा प्रयत्न करतो.
हा, 100% महबूबने आमचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात प्रसिद्ध केलंय.
दादा, याबद्दल काय सांगाल?
हा, महबूबने आमचं नाव उंच केलंय, त्याच्या पाळण्याच्या जीवावर त्याने अख्ख्या महाराष्ट्रात, भारतात आमचं नाव फेमस केलेलं आहे. आणि आजकाल मला म्हणजे मुलं येतात, लहान मुलं फोटो काढतात माझ्यासोबत, एवढा आनंद होतो की ते एका नंदीमुळं एवढा आम्ही, आमचे मित्रपरिवार, मी, आम्हाला मुलगा, आमचे सगळे सहकारी सगळे हे ओळखीचे म्हणजे फेमस झालेत.
दादा, मैदान आल्यानंतर विचारतात का मेहबूब बैलाचा मालक, तेव्हा बोलतो कसं वाटतं?
एकदम आनंद होतो जेव्हा आम्ही खाली बैल नेतो, अरे मेहबूब चालला, मेहबूब चालला, सगळे पब्लिक जल्लोष करते, तेव्हा आम्हाला म्हणजे एवढा आनंद होतो की आमचा सगळं म्हणजे आम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण केल्या त्या महबूबने.
दादा, जेवढे कष्ट घेतले तेवढे आज फल देखील आहे तुम्हाला.
हो, 100%.
दादा, ठीक आहे दादा, इतक्या दिल्याबद्दल.
धन्यवाद.